त्यानंतर काय करतो आपण प्रत्येक अमावस्याला? उंबऱ्याचं लेपन. कोण कोण करतं हळदीचं लेपन? व्हेरी गुड, सगळे शहाणे झालेले. अमावस्याच्या दिवशी हे कधी माझा बघा उंबरा तर लाकडाचा कमी दिसतो आणि हळदीचा जास्त दिसतो. शनिवारी आणि अमावस्या ज्या दिवशी असेल त्या दिवशी संध्याकाळी उंबरा स्वच्छ धुवायचा, हळद आणि गोमूत्र घ्यायचं आणि समजा हा उंबरा आहे इथे मला दाखवता येतंय तर इथे सगळं ते टाकायचं, दोन ठिकाणी टाकायचं, एकदम एका ठिकाणी नाही. आणि फक्त तीन बोटं घ्यायची आणि तीन बोटांनी एकच पट्टा. याच्यातही मी तुम्हाला शब्द देते की आठ दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी येणार नाही. एवढा स्वामींनी हे जे काही काही उपाय हे महाराजांनी सांगितले, म्हणजे सुरुवातीला माझ्यासाठी सांगितलेलं, मी ते करत करत तर त्याचा मला एवढा अनुभव आला ना, आठ दिवसात एखाद्या शनिवारी जर माझं राहिलं तर घरात काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो. त्यामुळे शनिवार म्हणजे उद्या शुक्रवार आहे, मग तुम्ही म्हणाल की ताई शुक्रवारी पण केलेलं आहे तर आता शनिवारी पण करू, तर शनिवारचा नियम आहे तो शनिवारी पण करायचा आहे. त्यानंतर इथे बघा मी लिंब ठेवलेला आहे, काचेचा ग्लास घ्यायचा, शनिवारी एक लिंब घ्यायचा, पाणी भरायचं आणि घराच्या वरती किंवा असं खिडकीत ठेवला तरी चालणार आहे. आणि दर शनिवारी हा लिंब फेकून द्यायचा आणि दुसरा लिंब ठेवायचा, पण पाणी रोज बदलायचं आहे. लिंबामध्ये ऍसिड आहे, दारातच तुमच्या घरात काही येणार नाही. हे छोटे छोटे उपाय जर आपण करणार आहे ना तर संकटच येणार नाहीये. इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अमावस्येच्या दिवशी आणखीन एक उपाय करायचा, कोरफड आणायची, ती मधून कापायची आणि बिभे आणायचे. अ, जिथं देवाचं साहित्य असतं तिथे बिभे मिळतात, ते विषारी असतात, लहान मुलांपासून सांभाळायचं. एका डबीमध्ये बिभे एक शंभर ग्रॅम मागितले तर शंभर एवढे भरपूर येतात. दर अमावस्येला आपल्या दोन तीन वर्ष हे बिभे पुरतील. ती कोरफड कापायची, त्याच्यामध्ये हा बिभा ठेवायचा, एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आणि देवघरात ठेवायचा तो कोरफड आणि बिभा. त्याची हळद कुंकू फुल वाहून अक्षता वाहून पूजा करायची. रात्रभर तो तसाच ठेवायचा. सकाळी उठायचं, आंघोळ झाल्यानंतर त्याला हात न लावता फक्त गुंडाळायचा आहे आणि जिथे वाहतं पाणी आहे तिथे टाकायचं. जेवढी पनवती काय त्रास असेल ना, कोरफड ही लक्ष्मी म्हणतात. साऊथला जर तुम्ही गेला ना तर प्रत्येकाच्या दारात तुळस नाहीये, कोरफडी मोठ्याच्या मोठ्या कोरफडी. तर ही कोरफड आहे ना सगळा त्रास शोषून घेते. त्यामुळे हा एक उपाय करायचा आहे. लिंबाचा सांगितलाय, उमऱ्याचा सांगितलेला आहे. एक श्रीफळ घ्यायचं अमावस्येच्या दिवशी आणि त्याच्यावर कापूर ठेवायचा आणि देवघरातनं निघायचं कापूर लावून आणि उजव्या बाजूने पूर्ण घरामध्ये कापूर फिरवत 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 परत देवघरात. अमावस्येपासून चालू करायचं आणि शक्यतो जमलं तर रोज संध्याकाळी हे करायचं. याला कर्पूर होम म्हणतात आणि याचा एक जप आहे. जेव्हा युट्यूबवर हा व्हिडिओ येईल तर त्याच्या खाली हा टाईप करून येईल, म्हणजे तुम्हाला तो म्हणता येईल. ह्या कर्पूर होमने तर मोठी मोठ्या ज्या अडचणी आहे, मुलांना नोकरी लग्न लागणं, आपल्याला कळत नाही की घरामध्ये आज काहीतरी विचित्र वाटतंय. आता इथे आल्यावर किती प्रसन्न वाटतंय ना.
तर घरात तर आहेच जादू, पण सगळे तुम्ही चांगल्या मनाने आला काहीतरी घ्यायला, स्वामींना भेटा, ही एनर्जी आहे ना. पण आपल्याकडे एखादी बाजूची बाई येते, हा हिने सोफा घेतला, फ्रीज घेतला, मोठा टीव्ही घेतला, सगळे चांगल्या मनाचे नसतात ना, मग ती एनर्जी तिथे राहून जाते ना. बहिणीचा व्हिडिओ कॉल येतो लांबच्या, अच्छा मागे चांगलं दिसते हिचं घर, नजर लागते ना. तर ती एनर्जी काढायची कशी? तर हा कर्पूर होम आयुष्यभरासाठी सवयच लावून घ्या की नारळ घ्यायचं, ते ओलं करून घ्यायचं आणि मग त्याच्यावर कधी कधी ना हे फटकन नारळ फोडतं, म्हणजे जी निगेटिव्हिटी असते ना ती सगळी खेचून घेते. त्यामुळे ह्या कर्पूर होम, लिंबाचं, हळदीचं ह्या गोष्टी ना रोजच्या रोज करायच्या. मागे सांगितलं होतं की संध्याकाळी घरात कोण कोण आरती करतं, अगदी चार पाचच हात वरती आलेले आहे. आरती कशासाठी करायची? खरं तर मी सांगते मी सगळी पूजा करायची पण मी आरती नव्हती करत. मला बाबा एकदा म्हटले की तू आरती करशील का? आता ते म्हटल्यानंतर मी पटकन हो म्हणते. त्यांनी काहीतरी सांगितलं म्हटल्यानंतर त्याच्या मागे काहीतरी शास्त्र आहे. तर ते म्हणे की रोज एक नियम कर, त्या वेळेला आरती करायची. मग मी आता नियम केलेला आहे की साडेसहाला त्या टीव्हीवर सगळ्या आरत्या लावून देते आणि सात वाजता आरती करते. कापूर घ्यायचा आणि सगळ्या देवांना फक्त ओवाळायचं. आरती त्याची त्याची चालू असते, आपल्याकडनं कापूर फक्त ओवाळायचा आहे. तर त्याला शास्त्र असतंय की रोज संध्याकाळी आपल्या घरात थोडा तरी कापूर जाळला गेला पाहिजे आणि घराच्या बाहेर तो न्यायचा आहे. आणि दोन वड्या छोट्या छोट्या, हा खूप जास्त नाही तर खर्चाचंच काम सगळं वाढत जाईल, गेल्यावर ताईंसाठीच वेगळे पैसे काढले पाहिजे. तर हे दोन कापराच्या वड्यांना बाहेर जळल्या पाहिजे. म्हणजे जी निगेटिव्हिटी बाहेरून कोणी आलंय, कसली नजर लागलेली आहे ना, त्या कापराने ती सगळी निघून जाईल. म्हणजे घरात दोन वड्या जाळायच्या, घरात एक जाळली तरी चालेल, दरवाजावर ओवाळायची आणि घराच्या बाहेर स्पेशली दोन आपल्या, म्हणजे आपण नजर काढून टाकतो ना तसं कापूर. कापराचा एक उपाय सांगते की कधी कधी असं वाटतं ना, ताई मुलगी विचित्रच वागते, मुलगा विचित्रच, किंवा नवरा सुद्धा कधीतरी विचित्र वागत असतो, काय माहिती आज घरात आले आणि त्यांचा मूड चांगला नाही. कसं होतं ना, हे लोक बाहेर जातात, चुकीच्या जागा असतात ना त्या ओलांडून येतात, त्यामुळे काहीतरी निगेटिव्हिटी घेऊन येतात. तर अशा वेळेस काय करायचं, किंवा अमावस्येचा हा नियम करायचा की त्या व्यक्तीला समोर बसवायचं, सात कापराच्या वड्या घ्यायच्या. त्याच्या आधी काय करायचं, उंबऱ्यावर स्टीलची वाटी किंवा आपली पंती असते ना ती ठेवून यायची, माचीस बाहेर ठेवून यायची आणि पाण्याचा ग्लास बाहेर ठेवून यायचा. सात वेळा आपण जसं ओवाळतो ना, गगनगिरी महाराजांचा जप आता सगळ्यांना येतो, सात वेळा त्या व्यक्तीवरनं ओवाळायचं, खाली असा हात घ्यायचा, असंच बाहेर जायचं आणि त्या वाटीत टाकायचं. घरात चार माणसं आहेत, सगळेच ओवाळून टाकते, तर सगळ्यांच्यावरनं ओवाळायचं. पाचव्या पुन्हा सात कापराच्या वड्या घ्यायच्या दारावरनं. हे काय आहे ना, हे लक्ष्मीचं द्वार आहे, नरसिंह देवता याच्यावरती असते उंबऱ्यावर. तर दारावरनं सात वेळा ओवाळायचं आहे आणि तिथे न्यायचंय. बाहेर आपण थांबायचं, यांना सांगायचं एकेकाने हातपाय धुवायचे. आपण उतारा करतो, हातपाय धुतो, मागे बघायचं नाही आहे.
आणि त्या कापराला म्हणजे सात पाच लोक असतील, सात पाच पस्तीस कापराच्या गोळ्या जातील. महिन्यातनं एकदा करायचे, पण सगळ्या बाधा निघून जातात. आणि त्याला माचीस लावायची आणि बाहेर आपण महाराजांचा जप करत, हे जळताना जप करत राहायचं आहे. एक पाच मिनिटात सगळं जळतं, पूर्ण जळाल्याशिवाय आपण आत यायचं नाही. ती वाटी बाजूला काढून ठेवायची, हातापायावर थोडंसं पाणी शिंपडायचं, आपणही बाथरूममध्ये जायचंय. हात हे छोटे छोटे तुम्ही उपाय कराल ना, तुम्ही सांगाल ताई घरामध्ये ना एक वेगळा ब्राईटनेस. आता तुम्हाला इथे जाणवत असेल ना की घर असं चमकतं आहे ना, हा ब्राईटनेस. नाही तर मी मागे पादुका घेऊन जेव्हा घरी जात होती कोणाकोणाच्या दारात पाय ठेवल्यानंतर कोणाकोणाच्या घरात असं घाण वास येतो. जिथे वास असतो ना तिथे अलक्ष्मी माता असते आणि जिथे सुगंध असतो ना तिथं लक्ष्मी माता असते. मग मी पूर्वीपासून काय सवय ना, एक अगरबत्ती संपली ना, एक पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक झाला, पुन्हा अगरबत्ती लावायची. दिवसातनं चार वेळा तर तुम्ही लावू शकतात ना, एकदम चार पाच लावण्यापेक्षा एका मागे एक मागे असं लावा, किंवा एका बाउलमध्ये कापूर भरून ठेवा, त्याचा पण खूप छान सुगंध येतो. तर तो एक उपाय करायचा आहे.